सिल्वर शिक्षण संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष माननीय दादासाहेब यांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण होत आहे. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या कमी करू नका, तुमच्यासाठी कार्यक्रम आहे हा. सन्माननीय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज करकमलांनी दीप प्रज्वलन करावं. दिव्याने दिवा लावत दिव्याची एक दीपमाळ तयार होते, फुलांचा फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत मुलाचे माणुसकीचे एक सुंदर नातं निर्माण होते. सन्माननीय संस्थापक अध्यक्ष
ठिकाणी होणार आहेत. फक्त एवढं सांगू इच्छितो की तुमच्यासाठी म्हणून अकॅडमिक आणि सांस्कृतिक आणि स्पोर्ट्स अशा तिन्ही कार्यक्रमासाठी महाविद्यालयाकडनं फार मोठ्या प्रमाणात तुम्हाला विशेष असं प्रोत्साहन देण्यासाठी असले कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी पुन्हा ज्यांना कुणाला पुरस्कार मिळालेले आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी अध्यक्ष समारोप केलेला आहे. या कामाच्या शेवटाकडे मी वळतो. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी आता स्नेहसंमेलनाचे आज आम्हाला या ठिकाणी आपण सांगितले की पूर्ण होत आहे. मी संस्थेचं स्वागत किंवा संस्थेचं या ठिकाणी कोणी मोठ्या शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, परंतु खरोखरच जी जाणीव, जी तळमळ आपल्या मनामध्ये वारंवार होती ती आज पूर्ण होताना आम्हाला या ठिकाणी दिसली. धन्यवाद दादासाहेब. या ठिकाणी ज्यांची वाट आपण आतुरतेने पाहत आहात, ज्या उद्घाटक कुमारी कोमल मोरे यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचा प्रवास आपल्याला ऐकण्यासाठी मी त्यांना पाचारण करतो. तत्पूर्वी एक बाब त्यांच्यासाठी म्हणू इच्छितो. चंदनापेक्षा वंदन जास्त शीतल आहे, चंदनापेक्षा वंदन जास्त शीतल आहे, योगी होण्यापेक्षा उपयोगी होणं अधिक चांगलं आहे, प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगलं अधिक चांगला आहे, अधिक चांगला आहे.
आजच्या ह्या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले प्रमुख अतिथी पाहुणे, उद्घाटक कोमल मोरे, त्यांचे वडील मोरे सर, मोरेताई, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देशमुख सर, संस्थेचे सचिव राहुल मस्के आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रम सादर करताना लांबून यावं लागतं, तर मी सकाळपासून विद्यार्थी बसले, ज्याची वाट पाहतात ते पाहुणे सुद्धा वेळेवर आम्ही येऊ शकलो नाही, कारण औरंगाबादमधून यायला 1.5 ते 2 घंटे लागतात या ठिकाणी.
तुम्हाला या क्षेत्रात येण्याची मुभा दिली, तर मी सांगेन फक्त मुभाच नाही दिली, तर त्यांनी मला या क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहनही दिलं. कारण सगळ्यांनाच माहिती असतं पोलीस खात्यात काम करणाऱ्या लोकांची मेंटॅलिटी काय असते आणि या क्षेत्रात जेव्हा त्यांची एखाद्याची मुलगी पदार्पण करू इच्छिते तेव्हा ते त्या माणसाला किती कठीण होत असतील गोष्टी. हे सगळं तुम्ही सुद्धा याची कल्पना तुम्हाला सुद्धा असेलच, पण या ठिकाणी मलाही खरंच जाणून घ्यायला आवडेल की त्यांनी मला का मुभा दिली असेल. त्यांचंही मत मला आज या ठिकाणी खरं तर जाणून घेण्याची जर संधी मिळत असेल तर मला ते जाणून घ्यायला आवडेल. <laughs>
नमस्कार सर्वांना. खरं तर बोलणं हे आमचं कामच नाही आहे, फक्त आम्ही ॲक्शनच करत असतो. हा दोघांसाठी एकच न्याय आहे. त्यामुळे तिला कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायचं ते तिने ठरवलं आणि आम्हाला सांगितलं आणि आम्ही तिला मुभा दिली. यात वेगळं आम्ही काही केलेलं नाही. धन्यवाद.
Thank you so much आणि मला thank you so much.